उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला थंडावा देणारं, पित्तनाशक तसेच पाचक असं kokum sarbat आज आपण बघणार आहे. हे सरबत बनवायलाही अगदी झटपट आहे आणि चवीला तर अप्रतिम. चला तर मग बघूया आपण हे थंडगार सरबत कसं बनवायचं. तर एका ग्लासमध्ये मी अर्धा चमचा पिठी साखर घेत आहे. इथे मी पिठी साखर वापरते म्हणजे आपलं सरबत आहे ते लगेच तयार होते. आणि थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं आणि यात अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. आता हे थोडंसं चमच्याने असं मिक्स करून यामध्ये मोठे 2 ते 3 चमचे कोकम सिरप घालायचं. आणि इथे मी अर्धा चमचा सब्जाचं बी आहे ते पाण्यामध्ये भिजत घातलेलं ते मी याच्यामध्ये घालते. तुमच्याकडे जरी सब्जाचं बी नसेल तरी असाच सरबत केला तरी खूप छान लागतो. आणि याच्यामध्ये माठातलं किंवा फ्रीजमधलं थंडगार पाणी आहे ते ओतायचं. तर आपला मस्त थंडगार असा kokum sarbat तयार आहे. उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याकडे काय नेहमीच लिंबू अवेलेबल नसतात, तर त्यावेळी आपण हा कोकम सरबतचा ऑप्शन ठेवू शकतो. कधी जर अचानक पाहुणे आले तर आता सरबत करायचं टेन्शन नाही. आणि पिठी साखर देखील आपण उन्हाळ्यात जास्त करून ठेवू शकतो, म्हणजे झटपट आपला सरबत तयार होईल.